नमस्कार, मी सोनाली, Nile pratik चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बाबासाहेबांच्या सन्मानासाठी बौद्ध बांधवांनी सोडले गाव. चामोर्शी तालुक्यातील नवरगाव येथील धक्कादायक घटना. नवरगाव येथील बौद्ध बांधवांनी यापूर्वीसुद्धा गाव सोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रशासनाने तोडगा काढण्याचे आश्वासन दिल्याने गाव सोडण्याचा निर्णय रद्द केला. मात्र गेल्या महिन्याभरापासून गावात ताणतणावाचे वातावरण निर्माण झाले. अप्रत्यक्ष सुरू झालेला त्रास आणि डॉक्टर बाबासाहेबांचे नामफलक हटवल्याने अखेर कुटुंबासह गावकऱ्यांनी गाव सोडले. सविस्तर वृत्त असे की, गावाच्या मुख्य चौकात ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन लावलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामफलक काढल्याने दुखावलेल्या बौद्ध बांधवांनी गुरुवार एक दिनांक एकवीस डिसेंबर रोजी कुटुंबासह गाव सोडल्याची धक्कादायक घटना चामोर्शी तालुक्यातील नवरगाव येथे घडली. या घटनेने संताप व्यक्त होत असून दोषींवर कारवाईची मागणी होत आहे. नवरगाव येथे दीड वर्षापासून डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाच्या फलकावरून वाद सुरू आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना वीस डिसेंबरला दोनशे पोलिसांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीने नामफलक काढले. यावरून प्रशासनाप्रती नाराजी व्यक्त केली. ग्रामपंचायतीच्या सहमतीनेच फलक लावले, मग ते का काढले, असा प्रश्न उपस्थित केला. ज्या गावात घटनेच्या शिल्पकाराचे नामफलक लावण्याचा अधिकार नाही, त्या गावात राहायचे कशाला, असे म्हणत चाळीस कुटुंबातील दोनशे लोकांनी आपल्या गरजेच्या वस्तू सोबत घेऊन गुरुवारी सकाळी गाव सोडले. सायंकाळच्या सुमारास सर्वजण बैलबंडीवरून गोविंदपूर नाल्याजवळ पोहोचले. तेथे त्यांनी ठिय्या ठोकला असून उद्या जिल्हा मुख्यालयाकडे निघणार असल्याची माहिती नवरगावच्या उपसरपंच करिश्मा कणीकर यांनी दिली आहे.
सर्वात मोठी खळबळजनक बातमी आहे की महाराष्ट्रात असं पहिल्यांदा घडत आहे की स्वतः ग्रामपंचायत कमिटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध करीत आहे. याचाच जाहीर निषेध, या कमिटीचा जाहीर निषेध म्हणून संपूर्ण गावातील बौद्ध बांधव व नागरिक गाव सोडून जात आहेत.